तू येतेस का नाही?
ये माझी
आज मी तुम्हा सर्वांना बोईसरचं मार्केट दाखवते.
बाय तुझा बटवा
अय्या बापरे,
बटवे पाणी आणतोस.
चल ना, कोण पाहायचं आहे?
ते लोकांनी खादेल तठं जात नाही.
काय चकट चकट झगडतील.
चकट तिथं चकडून दे, उठते तर नाही.
तर हे आहे बोईसर, तिकडे बोईसर मार्केट आहे, तिकडे तिकडे आहे तिकडे.
मला घ्यायचं आलं.
होय, आम्हाला घे. हा कुत्रा नाही घे.
कुत्रा इथं आला आज. तिकडे आतमध्ये जायचं आहे मार्केट आतमध्ये. तर थांबा ना वाटतं, मग मी घेतो तुम्हाला. चल या. <laughs> हे कुत्रा हे आता आम्ही दुसऱ्या सा दुकान दुकानात चाललोय. दुकान साडी बघायला. साडी
मला मस्त व्हिडिओ काढ, नाही तर तुला बाला
नाही व
पहिले तर
तहान ना बायोला धरायला लाव.
साडी आहे का? इकडे दुकान आहे. मला मसाला ठेवायला घ्यायचा होता. बघा साडी, बघा साडी किती छान आहे. छान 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 आहे, छान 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 छान. नाही तर चप्पल व्यवस्थित ठेवते ते कोण घालून जाल बाबा. बघा आतमध्ये किती छान छान साड्या आहेत ना. वाव, आई गेले बघा. साडी काय मस्त दिसत आहे. ती वाली ती मस्त दिसत आहे ना.
लाल वाली
ही ही पिवळ्या कलरची इकडे आहे. तिकडे चमचम चमचम चम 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 साड्या चमचम चम चम. इकडे पण चमचम चमचम चम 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 चम. हे आई फिरती. हिला पण ही साडी इकडेच घेतलेली अशी रे वा. ही पण साडी इकडेच घेतलेली असं.
अभी हम लोग जा रहे हैं. अरे बापरे, काय दिसतच नाही उन्हात एकदम. अय्यो बापरे, वाव, हे झाड बघा. अय्यो बापरे, एसीचा हवा बाहेर फेकली गरम गरम.
अरे हो तर तिखट केलं नाही बाहेर.
कुठं होतं घेतेस ते मार्केटमध्ये आते तर होत्याच, पण घे पाहत होईस तर पाय.
अरे हो का ले हलू तू?
सर्व बसले तिकडे. मी तर इकडेच दाखवते तुम्हाला, इथूनच. तिकडे नाही जाणार. तिकडे आतमध्ये आता ना, आता संध्याकाळ होईल ना, एवढी गर्दी होणार बोईसरमध्ये, बापरे, भरपूर.
लोका आम्हाला घे मला तर पडला नाही
व्हिडिओ ना का चिंता.
आहे लई.